सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पिण्याचे पाणी शुद्ध आणि निरोगी बनवण्यासाठी आजच खरेदी करा आर ओ प्युरिफायरला तुमच्या जवळच्या दुकानातून, म्हणजेच दिनेश सेल्स अँड सर्व्हिस येथून. तर वाट कसली बघताय? आजच संपर्क करा आर ओ प्युरिफायर, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा येथील अधिकृत गेट सर्व्हिस व विक्रेते दिनेश साबळे यांना. येथे तुम्हाला योग्य दरासोबतच गुणवत्तापूर्ण सर्व्हिस देखील मिळते. तर लगेच संपर्क साधा या क्रमांकावर पंच्याण्णव एकोणऐंशी एकवीस एकोणऐंशी एकोणऐंशी. आमचा पत्ता यशोमय्या पॅलेस, अभिनव हायस्कूलजवळ, भडगाव रोड, चाळीसगाव. प्रोप्रा दिनेश साबळे. तसेच सर्व ग्राहकांना आणि चाळीसगाव, भडगाव, पाचोरा वासियांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Dinesh Sable, Dinesh sales and services, Chalisgaon.
Truck ड्रायव्हरच्या संपात इंधन वाहतूक करणारे ड्रायव्हर देखील संपात सहभागी झाल्यामुळे येवला व सर्व परिसरातील डिझेल व पेट्रोल पंप या ठिकाणी नागरिकांची तोबा गर्दी ही पाहायला मिळते. पेट्रोल व डिझेल भरण्यासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे केंद्र सरकारने केलेल्या जाचक कायद्याच्या विरोधात सर्व वाहतूक ट्रक ड्रायव्हर यांनी संप पुकारलाय. याचा थेट परिणाम सध्या दिसून येतो. अनेक पेट्रोल पंपांवर पेट्रोल डिझेल संध्याकाळी संपले असून त्यामुळे ठराविक ठिकाणी पंपांवर मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. मनमाड येथील पानेवाडी येथून आज कोणतेही इंधन टँकर भरल्या नसल्याने मोठा प्रश्न आता निर्माण होतोय. या संदर्भात सरकारनं त्वरित लक्ष देणं गरजेचं असल्याचं देखील नागरिकांमध्ये चर्चा बघायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.